अहिल्यानगर येथे झालेल्या कुस्ती सामन्यात मोठ्या प्रमाणात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पुन्हा सत्तावीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान कर्जत अहिल्यानगर जिल्हा येथे आयोजित करण्यात येणार आहे. ही स्पर्धा कर्जत तालुक्याचे आमदार रोहित पवार आयोजित कर्जत तालुका तालीम संघ आणि नगर जिल्हा तालीम संघाच्या संयुक्त विद्यमाने पार पडणार आहे. ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशन मान्यता प्राप्त संघटनेच्या मान्यतेने आयोजित करण्यात येणार आहे. माजी महाराष्ट्र केसरी पैलवानांना मानसन्मान न दिल्यामुळे त्यांना अवमान सहन करावा लागला. या स्पर्धेत राजकीय नेत्यांची छाप असल्याने अनेक कुस्त्यांच्या वेळही बदलण्यात आला आहे. तसेच ही स्पर्धा कुस्तीची आणि पैलवानांची चेष्टा करणारी होती, अशी खंत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केली. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी रोहित पवार यांनी स्वतः विशेष लक्ष घातले आहे. तसेच कर्जत तालुका तालीम संघ आणि नगर जिल्हा तालीम संघ यांनी स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आणली असून स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान, उत्कृष्ट निवास व्यवस्था आणि खेळाडूंसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याशिवाय महाराष्ट्र केसरी स्पर्धेत राज्यातील नामांकित मल्ल सहभागी होणार आहेत. गतविजेते आणि युवा पैलवान देखील आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी सज्ज झाले असून चाहत्यांचे मोठे पाठबळ मिळत आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी हजारो कुस्ती प्रेमी उपस्थित राहणार असल्याचे समजते. कुस्तीप्रेमींसाठी विशेष म्हणजे ऑनलाईन लाईव्ह स्ट्रीमिंग आणि सोशल मीडियावर थेट प्रक्षेपण या सुविधा देखील उपलब्ध असतील. तसेच सत्तावीस ते तीस मार्च या चार दिवसात कर्जतमध्ये कुस्तीचा महासंग्राम पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील कुस्ती परंपरेचा गौरव राखण्यासाठी आणि नव्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी ही स्पर्धा मोलाची ठरणार आहे. ही सहासष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा मराठमोळ्या कुस्ती परंपरेचा उत्सव ठरणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.